नमस्कार, सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण सिमला मिरचीपासून अगदी लहान मुले जास्त तिखट खायला मागत नाहीत, तर खास त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन होते. तर चला तर जास्त न वेळ घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर प्रथम या ठिकाणी मी सिमला मिर्च धुवून कट करून घेतलेली बघू शकता, उभे काप करून घेतलेले आहेत. याला मी काळ्या तव्यामध्ये करणार आहे, तुम्ही कढईमध्ये देखील करू शकता. बघू शकता धुतल्यामुळे याच्या बिया खाली शिल्लक राहतात, त्या घ्यायच्या नाहीत. बघू शकता. तर अशा पद्धतीने याला मंद गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. पटकन होते ही रेसिपी. सिमला मिरची भाजण्यासाठी खूप वेळ लागत नाही, पटकन ही सॉफ्ट होते. सकाळच्या गडबडीमध्ये ही रेसिपी बेस्ट आहे टिफिनसाठी. जर तुम्हाला जास्त तिखट खायला आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सिमला मिरची एकदा नक्की बनवून बघा, किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी एकदम बेस्ट रेसिपी आहे. तर बघू शकता थोडंसं तेल टाकून मी या ठिकाणी याला भाजून घेतलेलं आहे. जास्त वेळ लागत नाही, फक्त एकसारखं हलवत याला भाजून घ्यायचं, नाहीतर करपून जाते. या ठिकाणी मिरची आपली छान भाजलेली आहे बघू शकता.
Very good.
चमच्याच्या साहाय्याने इझिली तुटते. तर यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत, वेगळं असं काही लागत नाही, घरच्या साहित्यामध्ये ही पटकन होते. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि या ठिकाणी मी लसूण घालणार आहे, ठेचलेला लसूण एक सात ते आठ पाकळ्या मी ठेचून घेतलेला आहे. लसूण पूर्णपणे ऑप्शनल आहे. हा थोडासा परतून यामध्ये मिक्स करून घ्यायचा, बघू शकता अशा पद्धतीने. यामध्ये तुम्ही फक्त मीठ घालून अशीही खाऊ शकता, पण यामध्ये मी अजून याला छान टेस्ट येण्यासाठी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, यामुळे खूप छान लागते. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून याला थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा. पाण्याचा शिंतोडा दिल्यानंतर याला थोडंसं झाकून बघू शकता अशा पद्धतीने एखादभर मिनिट. तर या ठिकाणी आपली सिमला मिर्च तोंडी लावण्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी तयार आहे. मिक्स करून घेऊयात. खाण्यासाठी गरम गरम भाकरी किंवा चपातीबरोबर ही एकदम छान लागते खायला. तर बघू शकता किती छान आणि एकदम टेस्टी लाग लागते ही रेसिपी. तर तुम्हाला आजची ही टिफिन रेसिपी एकदम सोपी आणि एकदम टेस्टी रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी सुप्रियाज रेसिपीला नक्की क्लिक करा. असेच हेल्दी खा, हेल्दी रहा. भेटूयात अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.